आदरणीय फादर्स, फादर प्रदीप, फादर विजय, आपले सगळे फादर्स, आदरणीय आज मार्गदर्शन करणारे आणि आपल्या सर्वांबरोबर संवाद साधणारे सर्व तज्ज्ञ, आपापल्या क्षेत्रामध्ये बराच अनुभव असलेले आपले गुरुजन, सर्व पालक आणि माझ्या प्रिय बालकांनो, मुलांनो, धर्मगुरू, पॅरिश प्रिस्ट, घरधनी म्हणून मी तुम्हा सगळ्यांचं ह्या ठिकाणी स्वागत करतो. मी जेव्हा सेमिनरीमध्ये प्रवेश केला तेव्हा एक गोष्ट माझ्या निदर्शनास आली ती अशी की मुंबईतले आणि वसईतले आम्ही सगळे ब्रदर्स आणि अन्य ठिकाणचे अभ्यास करायला सुरुवात केली आणि मुंबईचे ब्रदर्स जे आहेत हे अनेक वेळेला फादरांकडे आणि निम्न लोकांकडे संवाद साधण्यासाठी जायचे आणि ते इतके ओपन होते की ते सहजरित्या त्यांच्याबरोबर काही प्रॉब्लेम्स, काही समस्या, घरच्या काही अडचणी, आपल्या जीवनाच्या जीवनामध्ये येणाऱ्या काही अडचणी सहजरीतीने ते बोलत होते. मी कधी कधी त्यांना विचारायचो की तुम्ही का म्हणून फादरांना भेटताय किंवा अन्य लोकांना भेटताय, तेव्हा ते मला सांगायचे की माझ्या घरी खूप प्रॉब्लेम्स आहेत, माझे इथं प्रॉब्लेम्स आहेत, माझ्या स्वतःच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स आहेत. मी मनामध्ये विचार करायचो की मी एकत्र कुटुंबातून गेलेलो आहे आणि ह्या एकत्र कुटुंबामध्ये मी अशा प्रकारे वाढलेलो आहे की माझ्या सगळ्या गरजा ज्या आहेत त्या भागवल्या गेलेल्या आहेत. मला माझ्या घरची काहीही पंचायत नाही आहे, अडचण नाही आहे, मला काही विचार देखील करायचा नाही, कारण मी अशा परिस्थितीत वाढलेलो आहे, त्यामुळे मला तशी काही गरज नाही. आणि आज सकाळी मी ह्या सत्राविषयी चिंतन करत होतो आणि मला जाणवलं की आपल्या सगळ्यांना, म्हणजे आपण अशा समाजामधून वाढलेलो आहोत की आपण सहजरीतीनं ओपन होत नाही. आपल्याला सहजरीतीनं ओपन होण्याची ती वृत्ती आपल्यामध्ये नाही आहे. एखादी अडचण मी कशी सांगावी, मी का म्हणून बोलावं, मग मी ती मनामध्ये ठेवली तर चालेल. अशा ह्या वातावरणामध्ये आपण वाढलेलो आहोत. आज समाज बदललेला आहे. आम्ही मात्र, आम्ही फादर्स ज्या वयोगटामध्ये आणि आपल्यामध्ये जे वरिष्ठ आहेत, आपण ज्या समाजामध्ये, आपण ज्या कुटुंबामध्ये वाढलेलो आहोत तेव्हा सहजरित्या आपण कुणाला बोलायचं नाही. बोलले तर आपल्याला धपाटा मिळायचा, आपल्याला मारायचं. आणि तशा प्रकारच्या अडचणी सुद्धा तेव्हा होत्या. तेव्हा हे जी क्षेत्र जे आहे, मीडियाचे क्षेत्र किंवा गुंतवणुकीचे क्षेत्र, मार्केटचे क्षेत्र जे आहे ती ती खुली नव्हती. आज मात्र हे चित्र जे आहे ते बदललेलं आहे आणि आज त्याचे पडसाद जे आहे ते ऑटोमॅटिक आपल्यावरती उमटत असतात. तसे परिणाम जे आहे ते भोगावे लागतात आणि त्याचा उच्चांक असा गाठत असतो की आपण काहीही करू लागतो. त्याचे परिणाम जे आहे ते वाईट असतात. आणि म्हणून माझ्या प्रिय मुलांनो, आज ही गरज आहे. तुम्ही कदाचित सांगाल की हे पूर्वी काही होत नव्हतं, आताच कशाला कशाला ही व्याख्यानं आयोजित केले जातात, कशाला हे चर्चासत्र असलं पाहिजे, कशाला हे संवाद असले पाहिजेत. पण माझ्या प्रिय मुलांनो, हा जो उपक्रम आपण आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी फादर प्रदीप, त्यांचे सगळे सहकारी, आम्ही सगळे फादर्स आणि आज आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहेत, किंबहुना मला फ्रान्सिस सरांनी सांगितलं की ह्या ठिकाणी जास्त टॉक जे आहे ते होणार नाही, मात्र आज तुमच्याबरोबर संवाद साधला जाईल. फादर प्रदीपनं प्रार्थनेमध्ये सांगितलेलं आहे की आपण संवाद साधणार आहोत. आपण हे दोन तास जे आहे ते अशा प्रकारे घालवणार आहोत की आपल्याला जीवन जगण्यासाठी उमेद मिळणार आहे. निराशेचे अनेक अनुभव आपल्या जीवनामध्ये आहेत, मात्र त्याच्यावरती आपण मात करू शकतो. आपला प्रभू जो आहे त्यानं तसं आपल्याला शिकवलेलं आहे, त्याचं वचन जे आहे तसं आहे. मी तुम्हाला जीवन देण्यासाठी आलो आहे, तुम्हाला संपूर्ण जीवन प्राप्त व्हावं अशी माझी इच्छा आहे, असं प्रभू येशूनं योहानाच्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. हा प्रभू जो आहे तो आपल्याला सांगत आहे, आपल्याला नाव व्हायचं नाही, आपल्याला जीवनामध्ये उभारी घ्यायची आहे, आपल्याला एकमेकांबरोबर संवाद साधायचा आहे आणि आपल्याला एकमेकांची सहाय्य घ्यायची आहे. मी आपल्याला आज मार्गदर्शन करणारे आपले सगळे फ्रान्सिस सर, अलेक्स मचाडो पेडीकर आहेत, अभिया तुस्कानो आहेत, रुबिना टीचर आहेत, रॉबर्ट सर आहेत, सगळे अनुभवी आपल्याच समाजामध्ये वावरणारे, निम्या रीतीचा त्यांचा अनुभव आहे, फादर्स आहे. त्या सगळ्यांचे मी विशेष आभार मानतो. आणि हा उपक्रम जो आहे, हा सुंदर संवादाचा कार्यक्रम जो आहे तो उचित प्रकारे पार पडावा. आपण अतिशय समाधानानं त्या ठिकाणाहून जावेत. आणि एक गोष्ट सांगू इच्छितो माझ्या प्रिय मुलांनो की आम्ही इथं धर्मगुरू आहोत. धर्मगुरू म्हणून आमची जास्त मोठी जबाबदारी आहे. ती जबाबदारी काही झाल्यानंतर आम्हाला खूप वाईट वाटतं, खूप खूप दुःख वाटतं आणि असं कधीच घडू नये. आपण सर्व देवाची लेकरे आहे. रुबेनाने सांगितलं की तुम्ही आमचे आहात, आम्ही तुमचे आहोत, आपण सर्वजण प्रियजन वाढत आहोत. कार्यक्रमाचं नाव देखील सुद्धा आहे for you, by you, with you. We are all together, we have to work together and therefore I welcome you once again. मी काही वेळापुरताच, I wish that I was here all throughout. मला बाहेर जायचं आहे, मी एक तासाभरासाठी असेल, पाऊण तासासाठी, परंतु I am also there with you. पण तुम्हा सगळ्यांना मी ऑल the best बोलतो. पालकांचे विशेष आभार मानतो. प्रिय मुलांना, तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. मी अश्युरन्स देतो की आम्ही सगळे फादर्स तुमच्यासाठी आहोत. Any time anything happens to you, you feel anything, please come. You are always welcome. माझा नंबर सुद्धा, आमच्या सगळ्यांचे नंबर तुमच्याकडे सगळ्यांकडे आहेत. Please be free and come and talk to us. We are always there with you. Once again Father Pradeep आणि त्यांचे सगळे सहकारी आणि आपले सगळे मार्गदर्शन करणार तुम्ही सर्व तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. देव सगळ्यांना आशीर्वाद देवो आणि आजचा कार्यक्रम सुखद हो. Thank you and God bless you.
Thank you, Father. Thank you.